तुमच्या पण चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या असतील किंवा उन्हाने खूप जास्त चेहरा डल झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या उन्हाळ्यात तुम्ही स्किनला कसं प्रोटेक्ट करू शकता किंवा कशी स्किनची काळजी घेऊ शकता हेच थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मी इथं घेतलेलं आहे तुरटी, जे की किराणा दुकानात एकदम स्वस्तात भेटते, 10 रुपयाला खूप मोठा खडा भेटतो. तर ती तुरटी घ्यायची आणि ती आपल्याला खलबत्त्यात अशी बारीक करून घ्यायची. त्याचा थोडा म्हणजे कठीण असतो खडा, पण होऊन जातो बारीक. तर तो बारीक करून घ्यायचा आहे. तुरटी आपल्या स्किनसाठी म्हणजे काळे डाग असो किंवा सुरकत्या असू द्या चेहऱ्यावरती, बऱ्यापैकी घालवतं. 1-2 वेळा लावून बघा तुम्ही किती रिझल्ट येईल. तर बघा मी तुरटीचा तो खडा होता तो पूर्णपणे असा बारीक करून घेतलाय. एवढा बी जास्त हा बारीक होत नाही, पण जेवढा होतोय तेवढा तर मी बारीक करून घेतलेला आहे आणि तो आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर याची प्रोसेस कशी आहे, कसा लावायचा किंवा ते त्यात बऱ्यापैकी गोष्टी वापरायच्या आहेत त्या तुम्ही शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे की आणि योग्य पद्धतीनं तर ह्याचा हे केला म्हणजे वापर केला तरच याचा आपल्याला फायदा होणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा मी इथं आता तुरटी एक छोटासा स्पॅन ठेवलाय आणि तो गरम करून गरमच म्हणजे गॅसवर ठेवलाय आणि तुरटी त्यात टाकलेली आहे. तर बघा आता मी हलवते तर तुरटीचं पाणी होतं, म्हणजे पाण्यासारखी होती पूर्ण तुरटी. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे त्याचं म्हणजे पूर्ण पाणी बनलंय. आणि त्यानंतर ह्याची छान अशी प्रोसेस होते आणि एकदम पिठासारखी पावडर आपल्याला यातून भेटते. शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेलच. तर हे पूर्णपणे हलवून घ्यायचं पूर्ण आणि त्यानंतर हे जे काही चिकाटलंय म्हणजे स्पॅनला ते पूर्णपणे सगळं निघतं, अजिबात त्याला काहीच राहत नाही. तर हे मी छान हलवून घेते आणि तुरटी डायरेक्ट अशी कुटून लावण्यापेक्षा ही प्रोसेस करून तुम्ही नक्की लावून बघा. तुमची सेन्सिटिव्ह स्किन असू द्या किंवा ड्राय असू द्या, ऑइली असू द्या, तरीही चालते, काहीही त्याचा साईड इफेक्ट होणार नाही. तर तुम्ही बघू शकता ते बऱ्यापैकी हे पाणी सगळं आपल्याला आटून द्यायचं आहे, म्हणजे फुल गॅसच ठेवलाय मी सध्या तरी. तर हे पाणी पूर्ण त्याचं आटून द्यायचंय, अजिबात काहीच पाणी ठेवायचं नाही. आणि हे जे पांढरं दिसतंय तुम्हाला सध्या ते खरे आपली पावडर आहे. तर हे आता चांगलं थंड होऊन द्यायचं, थंड करायला ठेवायचं आणि आपोआप हे निघतंय. तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये मी आता ह्याला थंड म्हणजे गरम आहे सध्या. आता मी इथंच गॅस बंद केलेला आहे आणि हे तसंच ठेवलंय, मी गॅसवरतीच ठेवलं होतं, खाली पण नव्हतं घेतलं. तर इथं बघू शकता तुम्ही किती ते मोकळं झालंय पूर्णपणे. आणि हे आपलं आहे म्हणजे ही जे की आपण तुरटीपासून तयार झालेली पावडर आहे. तर ही आपल्याला परत म्हणजे छान अशी वाटून घ्यायची. पूर्ण ही आपलं पॉन्ड्स पावडर ही कशी असते तशी ह्याच्या म्हणजे एवढी बारीक पावडर बनती, एकदम क्रीमी पावडर बनती. तर बघू शकता तुम्ही, मी तो जे आहे पावडरचं ते पूर्णपणे प्लेटमध्ये काढून घेतलंय आणि बघाय पण छान वाटतंय मला की म्हणजे छान बनतं ह्याच्यापासून पावडर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान फायदा आहे याचा. फक्त व्हिडिओ बघून सोडून देऊ नका. तुमच्या चेहऱ्यावर काहीही प्रॉब्लेम असू द्या, तुमच्या चेहऱ्यावर वांगा असेल तरीही वांगाच्या जागेवर फक्त लावा, मग जास्त म्हणजे पूर्ण स्पेसला नका लावू, पण वांग जिथं आलाय तिथंच लावा किंवा काळे डाग असतील तिथंच लावा. आणि किंवा खूपच जास्त सुरकुत्या चेहऱ्यावर पडले असेल तर त्या ठिकाणी लावू शकता. फक्त डोळ्याच्या ह्या कडेने म्हणजे जास्त जवळ कोणतीही गोष्ट असू द्या, केमिकल असू नाही तर घरगुती असो, डोळ्याच्या साईडला जास्त नाही लावायची कधीही. तर इथं बघू शकता मी कशी किती छान प्रकारे पावडर बनवून घेतलेले आहे. आणि यापासून आपल्याला कशी आता ह्या वापरायच्या आहे पावडर ते बघायचंय. तर मी 2 प्लेट्स घेतल्या छोट्या वाट्या, तर त्यात दोन्हीतही चिमूट चिमूटभर हे टाकलेले म्हणजे ती पावडर. तुम्ही इथं कोणतीही क्रीम वापरा, फेअर अँड लवली वापरा किंवा जी तुम्ही वापरता ती क्रीम वापरा. तर त्यात आपल्याला थोडीशी तेल पण टाकायचे जेणेकरून ते खूप मऊ होतं आणि आपल्या चेहऱ्याला पण म्हणजे ड्राय होत नाही, आपला चेहरा मऊ मुलायम पडतो. आणि दुसरं आहे त्यात आपल्याला कच्चं दूध टाकायचंय, जे की दुसरी वाटीत पावडर होते त्यात कच्चं दूध आणि थोडीशी आपल्या घरातली हळद, चिमूटभर हळद टाकली तरी चालते. आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. आणि हे लावायचे कसं हे खूप महत्वाचं आहे. पहिल्यांदा कोणतं वापरायचं तर पहिल्यांदा आपल्याला करायचं आहे ते म्हणजे हळद आणि ते दूध बनवले ना, त्याने चेहरा पूर्ण आधी चेहरा वॉश करून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि हे लावायचं पहिल्यांदा जे की हळदीचं बनवलंय ते. आणि ते 10-15 मिनिटं छान मसाज करून 10 मिनिटं ठेवा चेहऱ्यावर आणि चेहरा चांगला वॉश करा. आणि त्यानंतर मग जी दुसरी क्रीम बनवली आहे आपण, जी पांढरी, ज्यात आपण म्हणलं फेअर अँड लवली किंवा पॉन्ड्स क्रीम कोणतीही टाका, ते नंतर लावायचे आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.